नमस्कार, मी स्नेहा मिरगणे आपल्या या अचानक भयानक व्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपला बाप्पा त्याच्या गावी जाणार आहे. म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की आज आपल्या घरी दीड दिवसाचा बाप्पा असतो, तर त्याचं आज विसर्जन आहे. आज म्हटलं काहीतरी नवीन ट्राय करू. मी आजपर्यंत उकडीचे मोदक कधीच ट्राय केले नव्हते बनवायचे, मला माहीत पण नव्हते कसे बनवायचे ते, आणि साहित्य पण नव्हतं. पण तरीही म्हटलं घरच्या घरी आपण उकडीचे मोदक बनवायचा ट्राय करू, बघू, म्हणजे काहीतरी लेसन मिळेल आपल्याला, बनवता ये आलं तर ठीक आहे, नाही आलं तर I don't know काय होईल. तर सर्वांना परत एकदा गणेशोत्सवाचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दीड दिवसाचा बाप्पा बनव बसवण्याचं कारण असं आहे की आपल्याला गौराईला गावाकडे जायचंय. आता यावर्षी खूप लांब आहोत म्हणून गौराईला जाणं होणार नाहीये, तरी पण म्हटलं चला दीड दिवसाची प्रथा आहे तर दीडच दिवसाचा बाप्पा बनवूयात. बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि थोडाच वेळ राहिला आता बाप्पाच्या विसर्जनासाठी, तर चला. आणि आपल्याकडं पाहुणे पण आलेले आहेत. शैतान बच्चे हाय करा. हे बघा, हे खूप हे खूप हे खूप गुणाचं बाळ आहे आणि हा <laughs> तो काहीही करेल, खूप शैतान आहे. <laughs> हा, ही माझी मैत्रीण आहे, हिची ती मुलं आहेत. तर या आहेत लक्ष्मीजी, तर यांच्या कलिगच्या मिसेस आहेत. तर इथे मध्य प्रदेशमध्ये आल्यापासून त्यांनी म्हणजे नेहमी घरी बोलवलेलं आहे किंवा अनोळखी ठिकाणी असल्यासारखं मला वाटलं नाही, तर एक कारण हे आहेत. राधाला ही मावशी खूप आवडते. <laughs> हा, एवढा वेळ रडत होती, आले की लगेच शांत झाली, खेळायला लागली छान. तिला ती म्हणजे प्रचंड आवडते आणि ती खूप हसते ह्या मावशीच्या, लक्ष्मी मावशीच्या सोबत. त्यांना मराठी तर कळत नाहीये, पण एक नाही का नवीन ठिकाणी आपण गेलो ना की काही लोक कनेक्ट होतात, आणि मला असं नवीन म्हणजे ठिकाणी गेलं की असं खूप लोक माझ्याशी कनेक्ट, मला असं या ठिकाणी आल्यावर काय कनेक्ट व्हावं ना असं होतं. पण ही अशी एकमेव व्यक्ती आहे की इथं आल्यापासून त्यांनी खूप जीव लावला, म्हणजे नेहमी घरी बोलवतात, जेवणाला बोलवतात, मी त्यांना बोलवते, बऱ्याच गोष्टी आहेत आणि खूप छान आहेत त्या स्वभावानं पण. तर आपको आता है क्या उकडी का मोदक? उकडी उकडीचा मोदक त्यांना <laughs> मराठीच त्यांना कळत नाही.
मुझे नहीं समझ में आता है क्या होता है.
उकडीचा मोदक म्हणलं की क्या?
<laughs> मोदक सुना था, वो सोची थी कि देखूंगी कैसा होता है, तो यहाँ आप क्या बोल रहे हो वो नहीं समझ में आ रहा, क्या चीज का मोदक. मोदक का समझ आ रहा है कि गणपति जी का प्रसाद होता है मोदक, उनका फेवरेट होता है ना. <laughs>
गणपतीची का प्रसाद होत आहे. त्यांना स्पेशली बोलवलं, म्हटलं की आज विसर्जन आहे तर तुम्ही या, म्हणजे राधाला पण बघणारं कोणीतरी होईल आणि राधाला खूप आवडतात त्या, त्याच्यामुळे ती राधा एकदम एक्साइटेड असते त्यांच्याकडे गेले की. तर चला आता बघू काय होते, मला नाही माहिती. आपण काय केलंय, घरात जे साहित्य भेटतं तेवढेच वापरून मोदकाचं साहित्य तेवढंच अवेलेबल केलंय, कारण की ऑनलाईन ऑर्डर केलं असतं तर खूप वेळाने आलं असतं ते. त्याच्यामुळं काय येऊ का तुम्हाला, एक लेकरू इतका आगाव आहे, शपथ सांगते, एका दिवशी ते मारच खाईल, पण एक लेकरू खूप गुणी आहेत. याचा अर्थ मुली गुणीच असतात असं नाहीये, पण त्यांची मुलगी खूपच जास्त गुणाची आहे आणि मुलगा ना एवढा डेंजर आहे, तो यायच्या आधीच मला भीती वाटत असते की हा काहीतरी करू नये. उकड उकड मतलब काय, मला पण मुझे भी हिंदी नहीं आती इतनी.
हाँ तो बताओ ना, दिखा दो ना उकड़ क्या होता है.
उकरने के बाद उकड़ मतलब पानी में उबाल के वो पीठ लेते ना, पीठ पीठ नहीं, पीठ को क्या बोलते हिंदी में?
पीठा।
आटा. आटा आटा, ये देखो ये चावल का आटा है.
अच्छा,
हा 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 तांदळाचं पीठ आहे. जे पीठ नाही, मला रवा वाटतोय, मला नाही माहिती याचा उकड होते का नाही.
मतलब ये नहीं सूजी नहीं है, सिर्फ आटा, चावल का आटा है.
ये चावल है, ये मिक्सर में चावल निकाला है.
हाँ, अब इसे उबालेगा.
अब इसे थोड़ा सा उबालेंगे, मतलब पानी डाल के उबालेंगे, देखो क्या होता है पता नहीं.
हाँ, पानी को गर्म कर-
डोंट वरी, कुछ तो अच्छा ही होगा.
देखो देखो क्या होता है. कोई बात नहीं, कुछ तो अच्छा होगा.
देखो देखो जानम हम दिल अपना तेरे लिए लाए. हमारे उनको तो कुछ भी खिला वो खा जाते प्यार से.
ऐसे होना चाहिए, है ना.
काय करायचं, पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये तूप टाकायचं, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि त्याच्यानंतर हे हे जे आहेत तांदूळ आहेत ना, ते भिजवून वाळू घालून ते मिक्सरमधून बारीक दळून घेतलेत. पण हे मला सुजीसारखं वाटायला लागलंय, मला नाही माहिती हे उकडीचे मोदक होतात नाही. जर उकडीचे मोदक बनवता नाही आले ना तर आपण तसल्या पातोळ्या टाईप काहीतरी बनवूच बनवू, पण काहीतरी बनवू, डोंट वरी.
कितना टाइम लेती है करने में?
आता हे उकळायचं,
हो गया है.
उसको ना मांडी पे,
इस पे बैठाना पड़ता है पैर पे.
हाँ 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 ऐसा बैठो और उसको ले लो, ऐसा बिठाओ सिर्फ.
चलाओ
अरे रे लाल पाट हो गई उसकी, बहुत दबा दिया बेचारी को.
ऐसे.
नहीं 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 नहीं,
हम लोग ऐसे करो,
आप यहाँ पे बिठाओ ना, ये क्या मांडी को क्या बोलते हैं?
ऐसे.
हाँ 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 नॉर्मली बिठाओ, आगे आगे नॉर्मली जैसे बिठाते हो. हाँ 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 कर लेगी कर लेगी.
ये कर लेंगे ऐसे.
ओके, हे उकळलंय, आता आपण याच्यात पीठ टाकू.
बापरे, शिजवायचंय का नाही शिजवायचं? ये पकाना है की नहीं?
नहीं.
नहीं.
आटा बनाया है ना.
अरे पता नहीं यार, हे कैसे हो गया?
आप उसे ना गैस बंद करके खूब चलाओ.
गैस बंद करके?
हाँ, खूब चलाओ फिर.
अरे यार, काय हे?
स्लो कर दो ना, चलाते रहो, कुछ नहीं होगा उसको.
काही नाही होणार. ठीक आहे, मला वाटतं हे इनफ आहे. I don't know. वाटतं आयुष्यात असंच असतं, पुढे काय होईल सांगता येत नाही. आयुष्य म्हणजे एक नवीन पदार्थ आहे, जे बनवतात कसं ते माहीत नाही आपल्याला. फक्त माहिती आहे आपल्याला अं, जन्म घ्यायचा आहे, शिकायचंय, अं, पुढे जाऊन शिकल्यावर जॉब करायचा आहे, जॉब केल्यावर लग्न करायचंय किंवा त्याच्या आधी नंतर लग्न केल्यावर लेकरं करायचं. सोसायटीने ठरवलेल्या गोष्टी माहिती आहेत. जसं की युट्यूबवर बऱ्याच रेसिपीज आहेत, त्याच्यावर बरंच काय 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 सांगितलंय, पण आपण केल्याशिवाय आपल्याला कळत नाही ते. तसंच आयुष्य जगल्याशिवाय आपल्याला समजत नाही त्यात काय प्रॉब्लेम्स आहेत. तर हे असं आहे, काहीतरी डेंजर झालंय असं मला वाटतंय. मला वाटतंय हे काढावं. बघा, हे असं झालंय. हे हे झालंय. आता ह्याला काय करायचं? आपण जे म- म, आटा गुंदतो, अरे यार, हिंदी मराठी सगळं मिक्स झालंय माझं, म, तिंबतो त्याच्याप्रमाणे तिंबायचं. बघू आता काय होतंय हे. ओ, होतंय ना, होईल बहुतेक. चला, गरम गरमच करा. आ हा, हो, हो. अरे बाप रे, हे तर गरम आहे यार.
उसको जल्दी जल्दी मलना होता है.
जल्दी जल्दी मलना होता है.
हाँ.
हे भगवान, हे हे मऊ व्हायलंय हळूहळू. Wow, nice. Yes. अरे, खूप मळावं लागतं याला हे. हा, मला हे गाणं आठवायले. काय ते, हाताला चटके तेव्हा मिळते भा भाकर. कधीच उकडीचे मोदक कसे काय बनवले नसतील बाबा मी, हम्म? कधीतरी बनवायला पाहिजे होते ना. असं अजून पीठ बारीक असतं ना तर मजा आली असती यार. पण हे अ, पीठ एवढं बारीक नाहीये. ठीक आहे, थोडंसं भिजल्यावर होऊन जाईल यार. अभी वो सोएगी. <laughs> होते का ह्याच्या गोळ्या? देवा, हे होईल का? तुटायले हे तर. नाही नाही, होईल होईल होईल. स्नेहा, ऑल is वेल. करून दाखवूयात आपण उकडीचे मोदक विदाऊट एनी. थोडस तूप लावून आता आपण बाजूला ठेवूयात. तिकडे खेळवतायत लेकराला माझ्या. Thank God. आप एखाद्या नवीन आईला फक्त तिच्या बाळाला कोणी घेऊन जरी बसलं तरी आधार मिळतो, नाहीतर हे झालंच नसतं. मला वाटायचं की ती येते का नाही काय माहिती लक्ष्मीजी. अह.
आता आपण काय करू, हा पिठाचा गोळा झालाय, बघू आता काय होतंय. ह्याचे मोदक पाळ्या नाहीत पडणार, पण ॲटलिस्ट मोदक तरी होतील असं चिकट चिकट हे पीठ आहे. हे थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि आता आपण सारण बनवूयात. सारण <laughs> हे बघा, हे झालंय. हे खोबरं टाकलं याच्यामध्ये, खोबरं आणि गूळ आणि विलायची, आणि ते आपलं मस्तपैकी पीठ रेडी झालंय. सारण तर तयार झालंय, हे आपलं सारण आहे. हा चला, आता याच्यापासूनच आपल्याला मोदक बनवायचे. पा पाळ्या पाडायचं काही येणार नाही मला, तरी पण बघू. अरे होत नाही आहे ना. एक काम करूयात आपण, साधे मोदक बनवूयात ह्याचे, हे असे. <laughs> ओके, वाव नाईस. जरा डोकं जरा जास्त झालं, पण हे बघा, हा आहे माझा पहिला उकडीचा मोदक. <laughs> चला आता फास्ट फास्ट बनवते. कशात बनवते, ह्याच्यात ठेवत. एकवीस बनवायचे. देवा, खूप लेट झालाय, खूप लेट झालाय आपल्याला. फास्ट फास्ट बनवायला पाहिजे. तर एवढे हे झालेत मोदक. ह्याला पाऱ्या बिऱ्या तसलं काय पाडलेलं नाहीये, मी डायरेक्ट टाकून दिलंय. हां बघू आता हे उकड, ह्याला उकडायला टाकते. तर मला नाही माहिती, मी खूप घाईत बनवलेत. एकवीस मोदक बरोबर एकवीस झालेत. सारण पण कमी कमीच टाकले त्याच्यामध्ये, केसर टाकले त्याच्यावर. आणि मला खूप भारी वाटतंय की बाबा झाले. आता बघूयात ते शिजल्यावर ते कसं लागेल, I don't know. <laughs> त्याच्यावर तूप वगैरे घालू आपण नंतर. पण झाले एकवीस. आणि चला आता रेडी व्हायचंय आता विसर्जनासाठी. मोदक तर शिजतायत, शिजतायत म्हणण्यापेक्षा स्टीम होत आहेत, उकड उकडतायत. आणि आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. मिशन सक्सेसफुल झालंय. माहित नाही आता याची चव कशी लाग, चांगलीच लागत असेल चव. याच्यात पण आहेत. रेडी झालेली आहे. मस्त साडी चेंज केली आहे. आणि ही माझी सगळ्यात आवडती साडी आहे. बऱ्याच वेळा ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळालीच असेल ही साडी. त्याच्यामुळं मला काही सुचलं नाही ना की आता काय नेसायचं, तर मी सिम्पली ही साडी नेसते. चला आता देवाची पूजा करायची. यांचे कलिग्स पण यायला लागलेत, तर बघूयात. हे बघा, मस्तपैकी गरमागरम उकडीचे मोदक तयार आहेत. येस.
हल्का ठंडी आ जाएगी दिवाली के बाद ठंडी
एग्जैक्ट दिवाली तक, जिस दिन दिवाली रहती है उस दिन ठंड आती है।
तुम घंटे
हिरे जडित मुकुट शोभतो बरा, मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी एक दोन तीन चार
मोरया. लवकर या. मोरया. लवकर या. गणपतीचा जय जयकार.
पाच सहा सात आठ
गणपतीचा थाट माट.
नऊ दहा अकरा बारा गणपतीला मोदक चारा.
हा.
अजून तेरा चौदा पंधरा सोळा सगळेजण झाले गोळा.
हम्म.
अठरा एकोणीस वीस नाही नाही सतरा अठरा एकोणीस वीस पुढे जाऊ दे एक दोन.
हा. भूल गए अभी, बचपन में देते थे नारियल.
राधा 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 दिवसभर झोपलेले नाहीये. राधा खूप कंटाळली आहे. आता राधा गेलं की झोपणार.
बहता पानी है, कुछ भी हो सकता है.
जय गणेश जय गणेश देवा.
हाँ, आरती ले लो भगवान.
गणपती बाप्पा मोरया.
हाँ, डाल दीजिए, डाल दीजिए, छोड़ दीजिए, वो चले जाएंगे आप.
तीन वेळेस असतं ना?
हा
एक दोन तीन. देऊ का सोडून?
हा द्या द्या.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया पुढच्या वर्षी लवकर या.
वर्षी लवकर या.
तर अशा प्रकारे आज गणेश विसर्जन पार पडलेलं आहे. तर एकदम दोन दिवस घर भरल्यासारखं होतं आणि आज संध्याकाळी अचानकच ते रिकामं झाल्यासारखं झालंय. मला असं वाटतं कधी कधी की बरं झालं ही मी माझ्या घरात प्रथा सुरू केली गणेश बसवायची दीड दिवसाची. त्याच्यामुळं मला म्हणजे काहीतरी छान करता येत आहे आणि मस्त वाटतं असं काहीतरी घरात केल्यावर प्रसन्न वाटतं अगदी. तसेच यांचे आमच्या साहेबांचे कलिग सगळेच आले होते आरती करायला. इथल्या लोकांना मराठीत आरती माहीत नाही, त्याच्यामुळे आम्ही आधी घरात मराठीत आरती केली आणि जिथं विसर्जन करायच्या नदीवर तिथं जाऊन हिंदीमध्ये आरती आम्ही त्यांच्या प्र प्रकारे आरती आम्ही केली. तसेच उकडीचे मोदक उकडीचे मोदक टेस्टला पण खूप छान होते, मला तर आवडले. कसे का असेना दिसायला <laughs> पण ॲटलिस्ट I tried. <laughs> पुढच्या वर्षी मोकळा वेळ काढेन चार तासांचा आणि मग उकडीचे मोदक बनवेन. खूप मजा आली, खूप मजा आली. त्याच्यानंतर आता आम्ही ज्यावेळेस विसर्जन केलं ना त्यावेळेस रिटर्न सगळ्यांना घरी बोलवलं. जे छप्पन भोग म्हणून पदार्थ ठेवले होते ते सगळ्यांनी मिळून आम्ही खाल्ले. आणि असा विचार केला की म्हणजे काही करण्यापेक्षा देवाचा तो देवापुढचा तो प्रसादच सगळ्यांना नाश्ता म्हणून खायला द्यावा. चला तर मग मी आता ब्लॉगची सांगता करते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मला माहीत नाही हा ब्लॉग कधी येईल, तोपर्यंत आनंदी राहा, समाधानी राहा, आपल्या माणसांमध्ये राहा, खुश राहा, सतत काहीतरी असं चांगलं करायचा प्रयत्न करा. असंच नाही पण तुम्हाला जे आवडतं, तुम्हाला ज्यांना आनंद मिळतो ना, ती गोष्ट करत राहा. त्याच्यामुळेच आपलं आयुष्य भारी सुंदर होणार आहे. बाय. आणि हां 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 उकडीचे मोदक पक्का ट्राय करून बघा. <laughs> बाय.